मंत्री छगन भुजबळ राष्ट्रवादी सोडून भाजपमध्ये जाणार का? केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांचे मोठे वक्तव्य. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या आक्रमक पवित्र्यानंतर राज्य सरकारने कुणबी नोंदीच्या आधारे मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्याची GR काढला. विशेष म्हणजे या निर्णयाविरोधात ओबीसी नेते मंत्री छगन भुजबळ यांनी नाराजी व्यक्त केली आणि आपण 16 नोव्हेंबर रोजी राजीनामा दिला असल्याचे त्यांनी जाहीर केले. विशेष म्हणजे त्यांनी असे जाहीर केले असतानाच आता ते राष्ट्रवादी सोडून थेट भाजपमध्ये जाणार असल्याची चर्चा देखील राजकीय वर्तुळात सुरू आहे. याबद्दल केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांना विचारले असता त्यांनी याबद्दल मोठे वक्तव्य केलेलं आहे. पहा नेमकं काय म्हणाले केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले.
भाजपतही ते प्रवेश करण्याची चर्चा सध्या सुरू आहे.
कोण?
छगन भुजबळ.
त्याच्याबद्दल काय मला माहिती नाही. आता भाजपमध्ये ते येणार आहेत की नाही काय त्याची मला माहिती नाही आहे. पण ते राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आहेत, सिनियर नेते आहेत. अजित दादांच्या नंतर ते त्या ठिकाणी सिनियर नेते आहेत. त्यामुळं ते बीजेपीत येतील वगैरे असं काही मला वाटत नाही आहे. आणि जर ते आले तर त्यांचं स्वागत आहे आणि बीजेपीपेक्षा ते RPI मध्ये आले तर अजून त्यांचं स्वागत आहे.
ओबीसी नेते छगन भुजबळ यांनी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला असल्याची माहिती त्यांनी स्वतः दिली असून याबद्दल आता ते भाजपमध्ये जाणार असले देखील चर्चा सुरू आहे. विशेष म्हणजे याबद्दल केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांना विचारले असता त्यांनी याबद्दल रोखठोक वक्तव्य केले असून त्यांना थेट RPI Athawale गटात येण्याची ऑफर दिलेली आहे. याबद्दल मंत्री छगन भुजबळ काय निर्णय घेतात याकडे आता अनेकांचे लक्ष लागलेले आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.